एकीकडे शरद पवार आणि अजित पवारांच्या वारंवार कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटीगाठी होत असतानाच दुसरीकडे आणखी एका घटनेनं सर्वांचं लक्ष वेधलंय. रोहित पवारांच्या नावे अजित पवारांच्या स्वागताचे जामखेडमध्ये बॅनर लावण्यात आलेत. त्यामुळे एकच राजकीय चर्चा सुरू झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पहिल्यांदाच रोहित पवार आमदार असलेल्या कर्जत जामखेड मतदारसंघात जाहीर कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस युवती अध्यक्षा संध्या सोनवणे यांच्या वतीनं शिवशाहू फुले आंबेडकर संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमाचं गुरुवारी जामखेडमध्ये आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी अजित पवार हे उपस्थित राहणार आहेत. अजित पवार जामखेडमध्ये येत असल्यानं त्यांच्या स्वागताचे अनेक बॅनर लागलेत. यामध्ये शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार मित्र परिवार अशा नावाने अजित पवारांच्या स्वागताचे बॅनर लागलेत. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.